नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. शांततेचं वादळ आता मराठवाड्यात आलंय गेल्या 2 दिवसापासून. परभणीमध्ये मनोज जरांगे यांची महाशांतता रॅली झाली, ती नंतर हिंगोलीत होईल आणि 9 तारखेला म्हणजे आज ती लातूरात रॅली व्हायची आहे. ही रॅली जी आहे ती त्याचं नाव आहे शांतता रॅली. पण या शांतता रॅलीमध्ये जे आकडे आहेत, काही लाखात लोक रस्त्यावर उतरत आहेत आणि 1 लाख एक मराठा लाख मराठा असं आवाहन करत असताना मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न हा सरकारने त्वरेने सोडवावा, 13 जुलैच्या आत निर्णय घ्या, अन्यथा मग मुंबईत भेट होईल असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. मनोज जरांगे हे जिल्ह्या जिल्ह्याचे दौरे करत फिरतायत. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाचं आंदोलन हे पेटलं. हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर पेटल्यानंतर 10% आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलं, पण त्यात मनोज जरांगे यांचं समाधान झालं नाही. सगळ्या सोयऱ्यांना देखील आरक्षण मिळालं पाहिजे आणि आरक्षण आम्हाला OBC कोट्यातूनच मिळायला पाहिजे अशी आग्रही मागणी मनोज जरांगेंची आहे. काय झालं, बिहारचं जे आरक्षण वाढवून दिलं होतं ते सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलंय. आत्ता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्व पक्षांच्या नेत्यांना, अगदी उद्धव ठाकरे, राज ठाकरे, उदयनराजे शिंदे, संभाजीरावजी महाराज अशा सगळ्यांना एकत्र बोलावून मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयामध्ये सर्वांचं एकमत करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने करण्यात येतोय. पण दुसरीकडे जे OBCचं आंदोलन सुरू झालंय त्या आंदोलनाने देखील जोर धरलाय आणि जो एकूण हेतू आहे शांततेची रॅली, शांततेत हे सगळं व्हावं आणि मराठा आणि OBC यामध्ये विद्वेष पसरणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे असं अगदी उद्धव ठाकरे म्हणतायत. उद्धव ठाकरे म्हणतायत की केंद्राकडे तुम्ही मागणी करा, एकूण आरक्षणाची मर्यादा वाढवा, मी माझा पाठिंबा देतो. आता उद्धव ठाकरेकडे आमदार आहेत किती, त्यांचा पाठिंबा त्याला किती महत्त्व हा भाग वेगळा, पण सगळेच जण केंद्र सरकारने या संबंधामध्ये ठोस भूमिका घेतली पाहिजे अशी मागणी करतायत. आता केंद्र सरकार या प्रश्नाकडे कसं पाहतं हे पण महत्त्वाचं आहे. हा केवळ महाराष्ट्रातला प्रश्न आहे असा नाही, ठिकठिकाणच्या राज्यांमध्ये आरक्षणाचे मुद्दे आहेत आणि एकूण देश म्हणूनच या विषयामध्ये निर्णय करण्याची गरज आहे. केंद्र सरकार यावरती निर्णय कधी करणार आहे माहिती नाही, पण विधानसभा निवडणुकीच्या अगोदर या विषयावरती निर्णायक भूमिका घेतली गेली नाही तर महाराष्ट्रातलं हे सरकार अडचणीत येणार हे नक्की आहे. मराठा समाजाचा प्रश्न सोडवत असताना ओबीसी समाजावरती अन्याय आम्ही करणार नाही असं वारंवार सांगण्यात आलंय, पण मराठा समाजाच्या संबंधामध्येच बैठका होतात, ओबीसीच्या समाजामध्ये त्यांचा जो प्रश्न आहे त्यासंबंधी बैठका होत नाहीत, सरकार त्यासंबंधी सकारात्मक नाही अशी भावना ओबीसी समाजाची आहे. त्यात आता मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका मनोज जरांगे यांनी घेतली आहे आणि त्यामुळे हे सगळे प्रश्न आरक्षणाचे कसे मार्गी लागतात याकडे लोकांच्या नजरा लागलेल्या आहेत. विधानसभा निवडणूक जवळ येत असल्यामुळं आणि लोकसभा निवडणुकीमध्ये एकूण मराठा समाज आणि ओबीसी या दोघांचाही फटका सत्ताधाऱ्याला सहन करावा लागल्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा एकदा दोन्ही बाजूने मार खाण्याची पाळी येते की काय अशी शंका व्यक्त केली जाते आहे. प्रश्न कशा पद्धतीने सरकार सोडवतं त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.